राम मंदिर प्रतिष्ठापनेच्या मिरवणुकीत दगडफेकीत जखमी झालेल्या कार्यकर्त्यांची भेट आमदार नितेश राणे यांनी घेतली.
22 जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिरात रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना दिनी सोलापुरातील शास्त्रीनगरात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर झालेल्या भ्याड हल्ल्यात जखमी झालेले कार्यकर्ते सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. या जखमींची विचारपूस करण्यासाठी आणि त्यांच्या तब्येतीची पाहणी करण्यासाठी भाजपचे आमदार नितेश राणे आणि आमदार महेश लांडगे यांनी या जखमी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची भेट घेतली. यावेळी दोन्ही आमदारांनी त्यांची आस्थेनं चौकशी केली. जखमी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचा आत्मविश्वास देखील त्यांनी दिला. तसंच जखमी कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांना आधार देत सरकार या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांना शेवटपर्यंत साथ देईल असं देखील आश्वासित केलं.
काही डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहेत, सडके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं नाव खराब होत आहे, त्याहीबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय मस्ती केलेली आहे, कुठल्या PIनी कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पीडितांशी वागलेलं आहे, कसं त्यांच्यावर हात उचललेला आहे, आणि ही सगळी माहिती आम्ही आदरणीय देवेंद्रजींना गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने दिसेल. त्या अर्थी मी आणि महेशजी इथे आलेले आहेत. म्हणजे ट्रेलर आलेला आहे, आता पिक्चर बुलडोजर देवाचं दिसणार पुढे, एक लक्षात घ्या. हे ट्रेलर दाखवण्याचं काम आम्ही दोघांनी आलेलो आहे. माहिती तरी घेतली पाहिजे की बुलडोजर कुठे चालवला पाहिजे. आता यानंतर बुलडोजर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल, कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही, हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही. आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंटमधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असतील, त्या लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांच्या दाढी कुरवळ्यात बसायचं असेल ना, तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होत आहे.
जो हमारे धर्म की इज्जत करेगा हम उसकी इज्जत करेंगे, जो हमारी धर्म की तरफ बुरी नजर से देखेगा उसकी हम आंख निकाल देंगे. ये हमें तो इतना जरूर मैं मैसेज देना चाहूंगा हमारे कार्यकर्ताओं के ऊपर जिन लोगों ने अत्याचार किया है, जिन्होंने हमला किया है, ये मत समझना कि बात यहां रुक गई है.
बात आपने चालू की है, खत्म हम करेंगे. इतनी ताकत तो हम हिंदू धर्म वाले जरूर रखते हैं. जब कभी पाला अभी आप लोगों ने जख्म तो खुलेगा है, उसको तो अभी हम ठीक करके रहेंगे.
दरम्यान बेडरपूल लोधी गल्ली इथं प्रभू श्रीराम मंदिरात आई अंबाबाई आणि प्रभू श्रीराम मंदिरात सकल हिंदू समाजाच्या वतीनं आमदार नितेश राणे यांनी आरती केली. यावेळी ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शिवराज गायकवाड, सुधीर बहिरवाडे, प्रशांत पवार, शिवसिंगवाले, सुमित मनसावाले, अंबादास गोरंटला, रवी गोणे, आनंद मुसळे, अर्जुन मोहिते यांची प्रमुख उपस्थिती होती.